रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये कावळ्यांबद्दल अनेक शुभ अशुभ मान्यता प्रचलित आहेत याबद्दल बघणार आहोत. सकाळी कावळा दिसणे अशुभ, तर जमिनीवर चोच मारताना कावळा धनलाभाचा संकेत मानला जातो. पाठीमागून कावळ्याचा आवाज ऐकल्यास संकटांचं निवारण होते. आपण बाहेर नेहमीच कावळ्यांना पाहतो, परंतु कावळ्यासंबंधित काही शुभ आणि अशुभ मान्यता आहेत ज्या आपल्यापैकी बरेच लोकांना बरेच लोक पाळतात, परंतु अनेकांना याबद्दल संपूर्ण माहिती नसते, ज्यामुळे मान्यतांबद्दल त्यांच्या मनात अनेक प्रश्न उपस्थित होतात. आज आपण त्याचबद्दल बघणार आहोत. कावळ्यासंबंधित रहस्य आणि त्यांचे शुभ अशुभ संकेत आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कावळ्याबद्दलचे तुमचे मत पूर्णपणे बदलेल. आपल्या घराबाहेर नेहमीच कावळ्यांची कावकाव पाहायला मिळते. घराबाहेर कावळ्यांची जास्त कावकाव सुरू झाली की पाहुणे येणार असे म्हटले जाते, असे जुन्या काळातील लोक देखील म्हणायचे. आपल्याकडे कावळ्याला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आले आहे, पण कावळ्याबद्दल अनेक शुभ अशुभ मान्यता देखील आहेत. कावळ्यासंबंधित अनेक रहस्य आणि त्यांचे शुभ अशुभ संकेत असतात. हे संकेत नक्की काय आहेत याबाबत आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. हिंदू वेद पुराणानुसार जर सकाळी कावळा घराजवळ आला तर त्याला खायला घालावे, त्यामुळे घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. सकाळी कावळ्याला खायला दिल्याने पुण्य मिळते. कावळ्याला सं कावळ्याचा संबंध अनेकदा यमदेवतेशी अर्थात मृत्यूच्या देवतेशी जोडण्यात येतो. सकाळी उठल्यावर कावळा दिसणे अशुभ मानले जाते. जर कावळा जमिनीवर चोच मारून काही खायला शोधत असेल आणि तो तुमच्या दृष्टीस पडला तर तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता असते. तसेच जर तुमच्या पाठीमागून कावळ्याचा कर्कश आवाज आला तर तुमची सर्व संकटे आता दूर होणार असल्याचे शुभ संकेत मानले जातात. जर घराच्या खिडकीवर किंवा दाराबाहेर कावळा ओरडत असेल तर घरी पाहुणे येण्याची शक्यता आहे. पण जर अनेक कावळे छतावर बसून कर्कश ओरडत असतील तर घरावर संकट येणार आहे. या संकटापासून कावळे सावध करतात असा देखील समज आहे. प्रवासाला जाताना कावळ्याला दही भाताचा नैवेद्य दाखवावा. तो जर त्याने खाल्ला तर प्रवास सुखकर होतो. जर महिलांच्या डोक्यावरून अगदी जवळून कावळा गेला तर लवकरच पाळी येणार असं म्हटलं जातं, म्हणजेच मासिक धर्म. कावळ्याच्या तोंडात फळ, माशाचा तुकडा, फूल किंवा पान पाहिल्यास तुमच्या कामात यश मिळते, तसेच मनातील इच्छा पूर्ण होते. गायीच्या पाठीवर कावळा बसून चोच रगडताना दिसला तर उत्तम मेजवानी मिळते. तसेच डुकराच्या पाठीवर कावळा बसलेला दिसला तर भरपूर संपत्तीचा लाभ होतो. जर तुम्हाला कावळा पाणी पिताना दिसला तर ते खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ येत्या काळात तुम्हाला पैसा मिळणार आहे. तुम्हाला एखाद्या कामात मोठे यश मिळणार आहे. अर्थात ह्या सगळ्या गोष्टी ज्याच्या त्याच्या मानण्यावर आहेत. काही लोकांचा यावर विश्वास असतो तर काही लोकांचा यावर विश्वास नसतो. हरकत नाही, अनुभव घ्यायला काय हरकत आहे. जर तुम्हाला या व्हिडिओची माहिती महत्त्वपूर्ण वाटली, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.